आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. रुबी हॉल रुग्णालयाकडून रुग्णाची हेळसांड. 21 सप्टेंबर 2024 रोजी येरवडा येथील शीला साळवे नगर येथील रहिवासी निर्मला सुनील पवार यांचे पुत्र गणेश सुनील पवार यांचा अपघात झाला होता. त्यांना उपचारासाठी तातडीनं रुबी हॉल रुग्णालयात इमर्जन्सीमध्ये ॲडमिट केलं होतं. मात्र पैसे न भरल्यामुळे 5 दिवस त्यांच्यावर उपचार झाले नाहीत. उपचाराअभावी रुग्णालयाकडून त्यांची हेळसांड केली जात असल्याचं नातेवाईकांना निदर्शनास आलं. नातेवाईकांनी रुग्णालय आणि सोशल वर्कर यांना भेटून रुग्णालयाला विनंती केली. मात्र आधी कागदपत्रे जमा करा अथवा पैसे भरा असं रुग्णालयाकडून वारंवार सांगण्यात येत होतं किंवा रुग्णाला ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन जा असा आग्रह रुबी हॉल रुग्णालयाकडून धरला जात होता. निर्मला पवार यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे, त्यामुळे त्या तातडीने पैसे भरू शकल्या नाहीत. मात्र गेल्या 5 दिवस रुग्णाला उपचार मिळाला नमुळे त्यांचा पायातून वास सुटला होता आणि त्यांची बेडशीटही बदलली गेली नव्हती. त्यामुळे निर्मला पवार आणि त्यांच्या नातेवाईकांनी माजी नगरसेविका अश्विनी डॅनियल लांडगे आणि सामाजिक कार्यकर्ते डॅनियल लांडगे यांची भेट घेतली आणि पूर्ण माहिती, परिस्थितीची माहिती दिली. डॅनियल लांडगे आणि अश्विनी लांडगे हे धर्मादाय आयुक्त कार्यालयात जाऊन त्यांना सदर बाब लक्षात आणून दिली. कागदपत्र आणि पैसे महत्त्वाचे नसून जीव महत्त्वाचा आहे असं त्यांनी सांगितलं. धर्मादाय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांशी बोलताना निर्मला पवार यांना अश्रू अनावर झाले होते. धर्मादाय अधिकारी रुपेश गायकवाड यांनी तात्काळ रुबी हॉल प्रशासनाशी बोलून उपचार सुरू करण्यास सांगितले आणि रुग्णालयावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं आश्वासन दिलं. Action Maharashtra News, Pune.
नमस्कार, मी डॅनियल लांडगे. आपल्या पुणे शहरातलं उच्चभ्रू हॉस्पिटल रुबी हॉल हॉस्पिटल, आमच्या भागातला गणेश पवार म्हणून 21 तारखेला त्याचा अपघात झाला व त्याला रुबी हॉल हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करण्यात आले. ॲडमिट केल्याच्या नंतर ते धर्मादाय हॉस्पिटल आहे, गरिबांसाठी त्यांनी मदत केली पाहिजे. गरिबांसाठी त्यांनी जो बी उपचार आहे तो मोफत करणं हा बंधनकारक आहे. असे असताना त्या पेशंटची आई विधवा आहे व ती स्वतः सोशल वर्करला जाऊन भेटली की माझ्या पोराचं खूप पाय डॅमेज झालेलं आहे, तर त्याचं लवकर ऑपरेशन करून द्यावा. पण त्यांनी प्रेशर, एवढा प्रेशर आणला त्यांच्यावर की पेपर आणा, पैसे भरा असा तगादा लावला व गेले 21 दिवसापासून आज 5 दिवस झाले त्यांनी त्यांचं ऑपरेशन केलं नाही.
नियम असा आहे की पेशंटचे पेपर आणि पैसे महत्त्वाचे नाही, पेशंटचा जीव महत्त्वाचा आहे. एकदा पेशंटचा जीव गेला तर आपण वाचवू शकत नाही. पण त्या धर्मादाय हॉस्पिटल असून रुबी हॉल हॉस्पिटलच्या सोशल वर्करनी त्या पेशंटच्या जीवाशी खेळले. त्यानंतर त्या पेशंटच्या पायाचा वास सुटला आणि त्या पेशंटने आमच्या ऑफिसला येऊन आमच्याशी संपर्क साधला. ते माझ्याच भागामध्ये शीला साळवे नगरमध्ये राहायला आहेत, गणेश पवार म्हणून. आमच्या ऑफिसला आले असता मी त्यांना धर्मादाय हॉस्पिटल असल्यामुळं मी त्यांना धर्मादाय ऑफिसला घेऊन गेलो व तिथले गायकवाड अधिकारी यांच्याशी भेटलो व त्यांना तगादा लावला, साहेब आज गोरगरिबांची हेळसांड होती, त्यांच्या जीवाशी खेळलं जातो. त्यांना अर्ज दाखल केला व त्या धर्मादायच्या इथले अधिकारी त्यांनी रुबी हॉल हॉस्पिटलच्या सोशल वर्कर तात्काळ फोन लावला व पेशंटचं ऑपरेशन लवकरात लवकर करून घ्यावा व तुम्ही चुकलात तर त्यांना तसं करू नका, त्यांचं ऑपरेशन करून द्या. व त्या पत्रात आम्ही नमूद केलं की साहेब, पुढील काळात असं कोणत्या गरिबांसाठी हेळसांड होऊ नये, गरिबांना हा त्रास होऊ नये, पुढील काळात त्यांच्यावर ऑपरेशन झालं सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व त्यांनी कारवाई करण्यात येणार आहे या पद्धतीचं आम्हाला आश्वासन दिलं व रुबी हॉल हॉस्पिटलला फोन करून त्यांचं ऑपरेशन करण्यास सांगितले. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.